मिसिंग लिंकचं काम आपण म्हणजे आढावा घेतला, कधीपर्यंत मिसिंग लिंक सुरू होऊ शकते? कारण सातत्य समस्या.
नाही, तुम्ही कुठली मिसिंग लिंक म्हणताय?
पुणे.
नाही, त्याचं तर आपण डिसेंबरपर्यंत काम पूर्ण करतोय मिसिंग लिंकचं.
सीएम साहब, ओबीसी आरक्षण संदर्भात जे आज निकाल झालेला आहे त्याच्यामध्ये सरकार
असं आहे की या निकालाचे दोन अन्वयार्थ आहेत. पहिला अन्वयार्थ की मागच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला जी डायरेक्टिव्ह दिली होती की जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच या ठिकाणी निवडणुका घ्या, तीच डायरेक्शन आता कन्फर्म झालेली आहे. त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे त्या ठिकाणी या निवडणुकीत राहणार आहे. दुसरी मागणी त्यांनी केली होती की दोन हजार बावीस मध्ये जी काही रचना झाली होती त्याप्रमाणे, म्हणजे तीनचा प्रभाग वगैरे अशा प्रकारची जी रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणुका करा. आपल्याला माहिती आहे की तो कायदाच आपण रद्द केला होता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की आता दोन हजार बावीस प्रमाणे नाही तर दोन हजार सतरा प्रमाणेच या ठिकाणी या निवडणुका होतील. त्यामुळे या दोन्ही बाबी राज्य शासनाच्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केल्या. आम्हाला अतिशय आनंद आहे की आता ओबीसी आरक्षणासहितच या निवडणुका होण्यावर पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं आहे.
सीएम साहब,
supreme कोर्टानं Rahul Gandhi ना झापलेलं आहे. तुम्ही जे बोलता त्याला कुठलाही आधार नसतो, पुरावे असतील तरच तुम्ही अशा पद्धतीचे दावे किंवा करा किंवा संसदेत तुम्ही मांडा, अशा पद्धतीनं एक प्रकारे झापलंय त्यांना supreme court आत.
खरं म्हणजे मी supreme कोर्टाचे आभार मानेन, कारण उच्च पदस्थ लोकांनी अफवा पसरवणं आणि देशहिताविरुद्ध बोलणं हे अतिशय निषेधार्ह आहे. आणि ज्या प्रकारे Rahul Gandhi कुठल्याही पुराव्याविना चीनने आपली भूमी बळकावली आणि भारत विरोधी, म्हणजे ज्या भाषेत पाकिस्तान किंवा चीन बोलतं त्या भाषेमध्ये ते त्या ठिकाणी बोलतात, ट्विट करतात, कुठलाही पुरावा देत नाहीत आणि त्यातनं देशाची बदनामी होते. जे आमचे फोर्सेस आहेत जे इतक्या भयानक चाळीस मायनस चाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये ते आपल्या सीमेवर सीमेचं रक्षण करतात आणि तुम्ही इथे बसल्या बसल्या सांगता की सीमेची जागा गेली. त्यामुळे मला असं वाटतं की supreme कोर्टाने Rahul Gandhi ना योग्य सल्ला दिलेला आहे, चांगल्या प्रकारे झापलेला आहे. आता तरी राहुलजी सुधरतील आणि अशा प्रकारचं भारत विरोधी वक्तव्य देणं बंद करतील असा मला विश्वास आहे.
देवेंद्र देवेंद्र.